आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता नवी मुंबईतील ऐरोली येथील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार mk. Madhavi यांच्या प्रचारार्थ कोपरखैरणे सेक्टर 4 आदर्श हॉटेलपासून भव्य दिव्य बाईक रॅली व रथयात्रा काढण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येने युवकांनी तसेच सर्वसामान्य जनतेने mk. Madhavi यांना पाठिंबा देत त्यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. यावेळी महापे येथे या बाईक रॅलीचा समारोप करण्यात आला.
गुलाल उधळ वाजू दे बाजा, ऐरोली भूमीत घुमू दे ताशा. हे गुलाल उधळ वाजू दे बाजा, ऐरोली भूमीत घुमू दे ताशा. साऱ्यांच्या उरात पेटू दे आता निष्ठेची मशाल घेऊन हातात या बाळासाहेबांची विचारधारा, दिघे साहेबांचा संस्कार सारा, उद्धव साहेबांचं धोरण जाणून लोकसेवेचा निर्धार घेऊन आला आला शेर आला डरकाळी देऊन mk. Madhavi.
ऐरोलीची शान, ऐरोलीचा मान, mk. Madhavi, मशालीचा अभिमान, सेनेचा सन्मान. mk. Madhavi, ऐरोलीची शान, ऐरोलीचा मान, mk. Madhavi, मशालीचा अभिमान, सेनेचा सन्मान.
सेनेचा लखलखता तारा तो ज्वालेने अंधार जाळतो. दुःखात सुखात अडचणी येताच साथ सदा देतो.
विकासाची नवी दिशा म्हणतो, जनाचा मनाचा तो रमतो, अन्यायाविरुद्ध तो लढतो नेटाने. तरुण मनाचा प्राण बनतो, दयाळू मनाचा हात बनतो, लोकसेवेसाठी तो झटतो प्रेमाने.
सेनेचा लखलखता तारा तो ज्वालेने अंधार जाळतो. दुःखात सुखात अडचणी येताच साथ सदा देतो. आला आला शेराला डरकाळी देऊन mk.
Madhavi. mk. Madhavi, ऐरोलीची शान, ऐरोलीचा मान, mk. Madhavi, मशालीचा अभिमान, सेनेचा सन्मान. mk. Madhavi, ऐरोलीची शान, ऐरोलीचा मान, mk. Madhavi, मशालीचा अभिमान, सेनेचा सन्मान. mk. Madhavi, ऐरोलीची शान, ऐरोलीचा मान, mk. Madhavi.